श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. रक्षाबंधनाच्या दिवशी भावाने बहिणीच्या घरी का जाऊ नये, देवी लक्ष्मीशी संबंधित काही पौराणिक कथा आहे, तर तीच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी भावाने बहिणीच्या घरी का जाऊ नये यामागे अद्भुत अशी पौराणिक कथा, शास्त्रातही कारण दिलेलं आहे, तर तेच या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. रक्षाबंधन, भाऊ बहीण ज्या दिवसाची अगदी आतुरतेने वाट पाहतात तो दिवस म्हणजे रक्षाबंधन. यंदा यावर्षी रक्षाबंधनाचा सण हा 9 ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. आपण पाहतो दरवर्षी बहिणी आपल्या भावाच्या घरी येतात आणि त्यांना राखी बांधतात आणि त्यांच्या सुख समृद्धीची कामना देखील करत असतात. परंतु बऱ्याचदा असंही दिसून येतं की भाऊही रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या बहिणीच्या घरी जातात, परंतु असे चुकूनही करू नये, कारण यामागे असलेलं धार्मिक कारण जाणून तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल. भाऊ आणि बहिणीमधील अतूट प्रेमाचा सण असलेल्या रक्षाबंधनाबद्दल हिंदू धर्मात अनेक श्रद्धा आणि नियम आहेत. जसं की राखी बांधण्याची योग्य पद्धत, भद्रा काळात राखी न बांधणं, त्यानंतर रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीचे भावाच्या घरी येणं, अशा अनेक आहेत. तसं पाहायला गेलं तर अनेक वेळा विविध कारणांमुळे बहीण तिच्या पालकांच्या घरी म्हणजेच माहेरी घरी येऊ शकत नाही, म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी भाऊ बहिणीच्या घरी राखी बांधण्यासाठी जातो. तर शास्त्रानुसार पाहायला गेलं तर असं चुकूनही करू नये. काय आहे यामागील कारण, तर बघा, ते पौराणिक कथा अशी सांगितली जाते की रक्षाबंधनाच्या सणाशी संबंधित एक पौराणिक कथा आहे. त्यानुसार एकदा राक्षस राजा बळीने भगवान विष्णूंना प्रसन्न केले होते आणि त्यांच्याकडून अमरत्वाचे वरदान मिळवले होते, ज्यामुळे सर्व देवदेवतांना काळजी वाटली की राजा बळी त्याचा गैरवापर करेल. मग देवतांनी भगवान विष्णूंना त्यांची चिंता व्यक्त केली. मग भगवान विष्णूंनी राजा बळीचा अभिमान मोडण्यासाठी वामनाचे रूप धारण केले आणि राजा बळीकडून भिक्षा म्हणून 3 पावले जमीन मागितली. राजा बळीने वामन यांची विनंती स्वीकारताच देवाच्या वामन अवताराने एक विशाल रूप धारण केले. मग त्याने पहिल्या पावलात स्वर्ग आणि दुसऱ्या पावलात पृथ्वी मोजली आणि तिसऱ्या पावलासाठी राजा बळीने वामनासमोर आपलं डोकं ठेवलं. राजा बळीला समजले की भगवान विष्णू स्वतः भिकारी वामनाच्या रूपात आलेले आहे, म्हणून त्याने तिसरं पाऊल उचलण्यासाठी स्वतःचं शरीर परमेश्वराला समर्पित केलं आणि यामुळे भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी बळीला पाताळ लोकाचा राजा बनवलं.
बळी पाताळ लोकाचा राजा होताच त्यांनी भगवान विष्णूंनाही पाताळ लोकात राहण्याची विनंती केली. मग राजा बळीच्या आग्रहावरून भगवान विष्णू वैकुंठ सोडून पाताळ लोकात राहू लागले. यामुळे देवी लक्ष्मीला काळजी वाटली आणि देवी लक्ष्मीने तिच्या पतीला वैकुंठात परत आणण्यासाठी एक रणनीती अवलंबली आणि तिने ब्राह्मण स्त्रीचं रूप धारण केलं आणि पाताळ लोकात गेली आणि राजा बळीला आपला भाऊ बनवण्याची इच्छा व्यक्त केली. आणि त्यानंतर राजा बळीने आनंदाने तिची इच्छा मान्य केली आणि आई लक्ष्मीने बळीच्या मनगटावर राखी बांधताच तिने राजा बळीला तिचा पती विष्णूला परत पाठवण्यास सांगितले. राजा बळीने त्याचे वचन पाताळ भगवान विष्णूंना वैकुंठात परत येण्याची परवानगी दिली. तेव्हापासून असं म्हटलं जातं की रक्षाबंधनाच्या दिवशी नेहमीच बहिणीने तिच्या भावाच्या घरी जावं, भावाने त्याच्या बहिणीच्या घरी जाऊ नये. भाऊबीजेच्या दिवशी भावाने त्याच्या बहिणीच्या घरी जावं, परंतु रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाच्या घरी आवर्जून यावं. अशी होती पौराणिक कथा. श्री स्वामी समर्थ.